नमस्कार, मी रुपाली, रुपाली पाककलेमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण उरलेल्या चपात्यापासून मस्त एकदम कुरकुरीत असा नाश्ता तयार करणार आहोत. तुम्ही हा नाश्ता एकदा खाल्लात ना तर जाणून बुजून रोज चपाती उरवाल, ही माझी गॅरंटी आहे. इतकी ही चवीला छान लागतात. आपल्या प्रत्येकाच्याच घरी रोज चपाती उरते. एकतर आपण ती चहाबरोबर खातो, नाहीतर ती फेकून देतो. पण आता असं न करता अशा पद्धतीने हा कुरकुरीत नाश्ता करून तर पहा, घरात सगळेजण आवडीने खातील. चला मग जास्तीचा वेळ न दवडता आपण लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. एका मिक्सिंग बाउलमध्ये इथे मी 1 वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. 2 चमचे आपल्याला तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. तांदळाच्या पिठामुळे आपला नाश्ता छान असा कुरकुरीत आणि क्रिस्पी तयार होतो. आणि 1 चमचा आपल्या यामध्ये सफेद तीळ घालायचे आहेत, 1 चमचा ओवा घालायचा आहे. त्यानंतर 1 चमचा आपल्याला चाट मसाला घालायचा आहे. 1 चमचा याच्यामध्ये धना पावडर घातलेली आहे. 1 चमचा यामध्ये आपल्याला लाल तिखट मसाला घालायचा आहे. ओवा आपल्याला हातावरती थोडासा चोळून घ्यायचा आहे आणि त्यानंतर चवीनुसार आपल्याला यामध्ये मीठ घालायचं आहे. थोडीशी बारीक केलेली कोथिंबीर घालायची आहे आणि थोडं थोडं पाणी घालून आपल्याला याचं घट्ट मिश्रण तयार करायचं आहे. पण लक्षात असू द्या, पाणी आपल्याला घालताना अगदी थोडं थोडं घालायचं आहे आणि याचं घट्ट बॅटर तयार करून घ्यायचं आहे. पातळ अजिबात करायचं नाही आहे. पातळ केल्यामुळे आपला हा नाश्ता अजिबातही कुरकुरीत होणार नाही. त्यामुळे आपल्याला घट्ट बॅटर इथे तयार करून घ्यायचं आहे. चपाती जर आपल्याकडे शिल्लक राहिल्याच तर चपातीचं काय करावं जर सुचत नसेल ना, तर अशा वेळेला ना तुम्ही हा नाश्ता नक्की करून बघा. संध्याकाळी चहाबरोबर खाण्यासाठी सुद्धा खूप छान लागतो. आणि हे सगळं मिश्रण आपल्याला अशा पद्धतीने थोडं फेटून घ्यायचं आहे. आणि तुम्ही जी थिकनेस बघू शकताय बघा, अशा पद्धतीनेच आपल्याला थोडंसं दाटसर ठेवायचं आहे, एकदम पातळ करायचं नाही आहे. थोडं थिक ठेवलं ना तर आपला नाश्ता हा छान कुरकुरीत तयार होतो. त्यानंतर इथे मी चपात्या घेतलेल्या आहेत. तर चपातीच्या आपल्याला अशा पद्धतीने इथे 2 भाग करून घ्यायचे आहेत. आता चपातीवरती आपल्याला हे बेसनचं मिश्रण पूर्णपणे लावून घ्यायचं आहे आणि पातळ लावायचं आहे, एकदम घट्ट लावायचं नाही आहे. तर तुम्ही पाहू शकता बघा व्हिडिओमध्ये, अशा पद्धतीने मी सगळ्या चपातीला हे पूर्ण लावून घेतलेलं आहे आणि त्याच्यावरतीच आपल्याला दुसरा भागसुद्धा ठेवून द्यायचा आहे. तर एकावर एक आपण 3 किंवा 4 चपात्या ठेवू शकतो. तुम्ही चपातीचे 2 भाग न करता एका चपातीला पूर्णही मिश्रण लावून घेतलं आणि त्याचा रोल जरी तयार केलात ना तरीसुद्धा चालेल. हे रोलसुद्धा खाण्यासाठी खूप टेस्टी लागतात. तर अशा पद्धतीने मी सगळं चपात्यांनाही लावून घेते. तर अशा पद्धतीने ते मी 3 ते 4 चपात्या ठेवलेल्या आहेत आणि आपल्याला खालच्या बाजूनेसुद्धा हे बेसनचं मिश्रण लावून घ्यायचं आहे. पण आपल्याला मिश्रण लावताना थोडंसं पातळच लावायचं आहे, त्यामुळे Nashta तळल्यानंतर छान एकदम क्रिस्पी आणि कुरकुरीत तयार होतो. तर चाळणीमध्ये आपल्याला हा Nashta वाफवून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने इथे मी बटर पेपर ठेवलेला आहे. तुमच्याकडे बटर पेपर नसेल तर तुम्ही चाळणीमध्ये डायरेक्ट ठेवलं ना तरीसुद्धा चालेल. आता पाणीसुद्धा इथे मी गरम करायला ठेवलेलं आहे. तर दोन्हीही Nashta आपल्याला अशा पद्धतीने हे करून हे वाफवून घ्यायचे आहेत. तर तयार केलेला Nashta मी दोन्हीही असे चाळणीवरती ठेवून आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. आपल्याला वरून झाकण ठेवायचं आहे, त्यामुळे पटकन वाफवले जातील. अगदी 5 ते 6 मिनिटातच हा Nashta आपला तयार होतो. तर इथे वाफून झालेले आहेत. तर तुम्ही इथे बघू शकताय बघा, हाताने थोडंसं चेक करून घ्यायचं आहे. हाताला जर मिश्रण लागत नाही म्हणजे समजावं आपलं हे मिश्रण छान असं वाफून झालेलं आहे. आता हा Nashta आपल्याला पूर्णपणे थंड करायचा आहे आणि त्यानंतर सुरीच्या साहाय्याने हव्या त्या आकारामध्ये तुम्ही ह्याला कट करून घेऊ शकता. तर इथे मी चौकोनी आकारामध्येच हे कट करून घेणार आहे. थोडे मोठे चौकोनच मी इथे कट करून घेतलेले आहे. तुम्हाला जर हवे असतील तर तुम्ही छोट्या साईजमध्ये सुद्धा इथे कट करून घेऊ शकता. तर तुम्ही इथे बघू शकता बघा, मस्त एकदम लेअर बघा सुटलेली आहे त्याचे. तळल्यानंतर आणखीन जास्त कुरकुरीत आणि क्रिस्पी तयार होतात. तर इथे मी सगळे कट करून घेते आणि तेलसुद्धा आपल्या इथे गरम झालेलं आहे. तेल छान गरम झाल्यावरती आपल्याला यामध्ये एक एक करून घालायचे आहे आणि छान असे कुरकुरीत होईपर्यंत आपण ह्याला तळून घेणार आहोत. कढईमध्ये जितके राहतील ना तितकेच आपल्याला सुरुवातीला घालायचे आहेत, जास्त फार गर्दी करायची नाही तर नाहीतर ते सुटल्या जातील. जे त्याची परत असते ना ती सुटते, त्यामुळे आपल्याला जितके होतील ना तितकेच घालायचे आहेत. आणि सुरुवातीला आपल्याला लगेच झारा लावायचा नाही आहे, 2-3 मिनिटांनंतर आपल्याला झारा लावून घ्यायचा आहे. तर तुम्ही ते बघू शकताय बघा, झारा लावल्यानंतर सुद्धा आपल्याला अशा पद्धतीने थोडं हलवून घ्यायचं आहे, पण पलटी करायची नाही आहे. दुसरी साईड आपल्याला पलटी करायसाठी 2-3 मिनिटं आपल्याला तेलावरती छान पहिल्यांदा तळून घ्यायचे आहेत, नंतरच दुसरी बाजू आपल्याला पलटी करायची आहे. हा Nashta खाण्यासाठी इतका मस्त लागतो ना की रोजच चपात्या उरवून तुम्ही हा Nashta करायची इच्छा होईल. तर खरंच एकदा तरी ना अशा पद्धतीने ना चपात्या उरलेल्यांचा नक्की हा Nashta करून बघा. सुरुवातीला आपल्याला तळताना मीडियम गॅसवरतीही तळून घ्यायचा आहे आणि नंतर आपल्याला थोडासा फास्ट करून छान क्रिस्पी आणि कुरकुरीत होईपर्यंत आपला हा Nashta इथे तळून घ्यायचा आहे. तर तुम्ही ते बघू शकताय बघा, मस्त एकदम कलरसुद्धा काय सुंदर आलेला आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि आता ह्याला काढून घ्यायचं आहे. तर अशाच पद्धतीने मी बाकीचे सगळे इथे करून घेतलेलं आहे आणि तुम्ही इथे बघू शकताय बघा, मस्त एकदम कुरकुरीत आणि क्रिस्पी Nashta आपला खाण्यासाठी इथे तयार झालेला आहे. हा Nashta हिरव्या चटणीबरोबर किंवा सॉसबरोबर खूप छान लागतो. तर अशा पद्धतीने केलेला हा Nashta तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूची बेल आयकॉन पण जरूर प्रेस करा, जेणेकरून जेव्हा पण मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याची सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला पाहायला मिळेल. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.